बघा, जर दोन संख्या एका तिसऱ्या संख्येहून अनुक्रमे तीस टक्के आणि चाळीस टक्के जास्त आहेत तर दुसऱ्या संख्येहून पहिल्या संख्येची टक्केवारी काय असा प्रश्न. एकंदरीत संख्या लेकरांनो तीन, त्या संख्यांची ही उदाहरणार्थ नावं. गणित काय म्हणते की दोन संख्या एका तिसऱ्या संख्येहून अनुक्रमे तीस टक्के आणि चाळीस टक्के जास्त. ही तिसरी संख्या लेकरांनो उदाहरणार्थ शंभर. ह्या दोन संख्या अनुक्रमे तिसऱ्या संख्येहून तीस टक्के आणि चाळीस टक्के जास्त. शंभरचे तीस टक्के तीस होतात, म्हणून ही संख्या येणार एकशे तीस, ही संख्या येणार एकशे चाळीस. ओके, आता गणित म्हणते की दुसऱ्या संख्येहून या संख्येहून पहिल्या संख्येची टक्केवारी काय, याचा अर्थ दुसऱ्या संख्येपेक्षा पहिली संख्या किती टक्क्यांनी लहान आहे असा प्रश्न. म्हणून एकशे तीस अंशस्थानी छेदस्थानी एकशे चाळीस गुणिला शंभर, इथं शून्याला शून्य कटला, बे साती चौदा, बे पन्नास शंभर. आता तेरा गुणिला पन्नास गुणिला सात, सहाशे पन्नास अंशातील गुणाकार आणि हा भाग लेकरांनो ब्याण्णव पॉईंट आठ न जातो, वाटल्यास देऊन पहा. आता हे ब्याण्णव पॉईंट आठ म्हणजेच पर्याय क्रमांक बी ब्याण्णव पूर्णांक सहा छेद सात याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा, तुम्हाला हा भाग मिळेल. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर ब्याण्णव पॉईंट आठ म्हणजेच ब्याण्णव पूर्णांक सहा छेद सात टक्के हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडेवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.